नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण बघणार आहोत निफ्टी आणि बँक निफ्टीचं थोडक्यात एक माहिती. काय जनरल म्हणजे आपण हे बघणार आहोत. हां, आता सलग आम्ही चार पाच दिवस व्हिडिओ बनवत आहे बघा. तिथं गॅपअप होणार, गॅपअप होणार, गॅपअप होणार, इथं सेलर जास्त आहे, सेलर जास्त आहे म्हणून सांगत होतो बघा. तुम्ही पाठीमागचा व्हिडिओ बघा बरं मित्रांनो. हां, इथं सेलर जास्त आहे बघा. इथनं मार्केट पडलं, परत वाढले, म्हणजे इथं सेलर ॲक्टिव्ह आहे, परत बाहेर पण ॲक्टिव्ह आहे इथं, बरं आहे. परत इथं सेलर लोकांनी पाडलेत, इथं पाडलेत, परत वर आलं बाहेर लोक, म्हणजे बाहेर लोक ॲक्टिव्ह, सेलर लोक ॲक्टिव्ह आहेत. गॅपअप झालं तर आम्ही इथं एक पी मारलेला बघा, एक छोटासा कोणता मारलेला, चोवीस चारशे पी, एकोणीस रुपयाचा प्रीमियम तो होता. तर दन म्हणजे कसं इथं सेलर ॲक्टिव्ह आहेत ना जास्त, म्हणून आपण इथं एक पी मारलेला सकाळ सकाळी, एकोणीस रुपयाचा होता तो, खाली आणून किती ऐंशीच्या आसपास काय तर आलता. थोडा आपण थांबलो नाही तर काढला मित्रांनो. असो, आता आपण उद्याच बघूया. आता आपण हे सलग चार दिवस म्हणतो गॅपअप होणार, गॅपअप होणार. आता बघा, आता हे मार्केटच्या मुवमेंटनुसार असं वाटतं की उद्या हे गॅपअपच होणार जवळजवळ. तुम्हाला निफ्टी बावीस बावीस सातशेला दिसेल बघा, न्यू हाय बनवल उद्या. बरोबर आहे मित्रांनो. जर हे जर बनवलं तर चॅनलला लाईक करा, <laughs> त्यांना पाठवा. जनरल आपलं हे आहे. आता पॅटर्न बनवते. आता जे क्लास माझ्याकडे केलेत त्यांना त्या लोकांना माहिती आहे गॅपअप का होईल, हे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहेत बघा. अपट्रेंड आहे, अपट्रेंडमध्ये बघा मार्केट खालून वर आला, तिथं सलग किती दिवस ते खाली यायचा प्रयत्न करत होतं, सगळे लोक ॲक्टिव्ह होते, पण बाहेरांनी पूर्ण ताकदीनं वर आणले बघा. उद्या बाहेर फुल पॉझिटिव्ह असणार बघा. ॲड तुम्हाला बावीस सातशेच्या वर क्रॉस करतेला दिसेल. ठीक आहे. आता आपण बँक निफ्टी थोडक्यात बघूया. तुमच्या तुमच्या रिस्कवर तुम्ही बघा, फक्त आपण जनरल सांगत आहे. जसं आपलं जर व्हिडिओ लोक जास्त बघत असेल तसं आपण लेवल पण देऊ. ठीक आहे. बघा हे पण बघा, बँक निफ्टी पण बघा, आपण किती तर दिवस सांगितलं गॅपअप होईल, गॅपअप होईल, गॅपअप होईल. आता उद्या काय होईल सांगतो तुम्हाला बघा. ह्यात काय आम्ही ट्रेड केलं नाही, कारण ह्यात काल ट्रेडिंग केलं होतं, ह्यात आज. आता उद्या तुम्हाला हे बावीस कालच्या म्हणजे माझ्या ग्रुपला मी सांगितलेलं अठ्ठेचाळीस हजार जाईल इथं. इथं आम्ही सीईचं पोझिशन बनवलेली बघा. आता मी कालच्या व्हिडिओमध्ये बोललो असेल बघा, तर मी सीईमध्ये प्रॉफिट काढला म्हणून बोललो असेल बघा. पण हे होल्ड करण्यासारखं नव्हतं इथं, कारण अठ्ठेचाळीस हजार जाईल वाटलं, पण हे लय टाइमपास करायला, त्यामुळे आम्ही इथं काढला. आता इथं जाईल, पण हे आज गेलं बघा. आता काल एक्सपायर होती पण आज गेलं, असो जाऊ दे. आता सत्तर रुपयाचा आम्ही काहीतरी एकशे चाळीसला आम्ही विकला तो, त्याचे सहाशे काहीतरी काहीतरी मारलेला इथं, बरोबर आहे, इन the मनीचा मारलेला. आणि इथून गॅपअप झाला आणि इथनं थांबलं. आता उद्या तुम्हाला हे अठ्ठेचाळीस चारशे दिसेल बघा, एकतरी अठ्ठेचाळीस चारशे दिसेल. अरे फुल पॉझिटिव्ह आहे, बाहेर इथं फुल स्ट्रॉंग आहेत. अठ्ठेचाळीस चारशे दिसेल, अठ्ठेचाळीस सहाशे दिसेल. जर गेलं तर बघा, म्हणजे लाईक करा, कसं वाटतं तुम्हाला बघा, बरं आहे. हे हे चार्ट रिडिंगचं सगळा खेळ आहे, सगळं चार्ट रिडिंग आणि तुम्हाला बऱ्यापैकी यातल्या गोष्टी बघितल्या की तुम्हाला हे कळेल. उद्या बँक निफ्टी गॅपअपच होईल, बरोबर आहे. तुम्हाला काय शंका विंका असेल तर माझ्या व्हॉ व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करा, आमच्याबरोबर काम करा असेल तर मेसेज करा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.